नमस्कार सेवन टीव्ही मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान महायुतीच्या समन्वयासाठी उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी बारामतीत महायुतीतील घटक पक्षांसह सर्वांची बैठक घेतली या बैठकीत नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी सांगितपणे काम करायचं आहे असं आसा सांगत असताना त्यांनी कोणीही निगेटिव्ह बोलायचं नाही अशी तंबीज दिली त्याचबरोबर ज्यांना विरोधकांचे काम करायचे आहे त्यांनी आताच पक्ष सोडावा असा स्पष्ट इशारा चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे दरम्यान दादा पाटील यांनी अशा पद्धतीने हजेरी घेतल्याने निष्ठावंत कार्यकर्तेही हिरमोसले होते मात्र चंद्रकांत पाटील यांनी या ठिकाणी बांधिलकी आणि संगीत भावना यावरच पक्ष चालतो बाकी काही देणे घेणे नाही ज्यांना विरोधकांचे काम करायचे आहे त्यांनी आधीच पक्ष सोडावा त्यांचं काम करावं त्यांना प्रवेश मिळणार नाही योजना आणि नंतर वेळ येईल त्यावेळी मनासारखे वागायचे असले खपून घेतले जाणार नाही असा इशाराही चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे यावेळी आमदार राहुल कुल माजी आमदार रमेश थोरात भाजपचे किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष वासुदेव काळे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर रुपाली चाकणकर जाचक वैशाली नागवडे जालिंदर कामठे नवनाथ पडळकर बाळासाहेब गावडे पांडुरंग कचरे दिगंबर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते चंद्रकांत पाटील यांनी अत्यंत महत्वाचे वक्तव्य केले आहे त्यांनी सांगितले की प्रत्येक मतदान केंद्रावर आपल्याला एका किमान मतांची गरज आहे ही तीनशे सत्तर मते महायुतीला मिळालीच पाहिजेत यासाठी काम करा शरद पवारांनी नरेंद्र मोदी यांना शब्द दिला होता मात्र ऐनवाळी मागर घेत त्यांनी नरेंद्र मोदींचा अपमान केला आहे त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी तुम्हाला काम करायचे आहे त्यामुळे घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून महायुतीच्या उमेदवाराला तुम्हाला विजयी करायचे आहे असे देखील चंद्रकांत पाटील म्हणाले आहेत तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा